उमेदवार डिक्लेअर होणार होता आपला.
आज डिक्लेअर होतं असं आम्ही बोललोच नाही. मी बोललेलो आहे येत्या 4 दिवसात. काल आमची मिटिंग झालेली जिल्ह्याची, सगळे जिल्ह्याचे नेते होते, त्यात मी एकमत करायला सांगितलं उमेदवारांना. जवळपास एकमत झालेलं आहे आमचं. सगळे उमेदवारांची आज आपल्या ऑफिसमध्ये मिटिंग झाली, सगळे उमेदवार हजर होते आणि 2-3 तास आम्ही 4 तास बसलो. खेळीमेळीमध्ये सगळे एकमेकाशी चर्चा करत होते. साधारणतः पक्ष ठरवेल या हिशोबामध्ये सगळे आहेत का आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये जोराने ही लोकसभा जिंकायची आहे. त्यामुळे आमच्याकडे आता प्रश्न काय राहिलेला नाही.
एकंदरीत काय चर्चा झाली, किती उमेदवार इच्छुक आहेत आपल्या?
आमच्या 8-10 एकंदरीत इच्छुक आहेत, त्यातले आता इकडे 5-6 जण आहेत. त्याच्यामुळे त्यातलं आता आमची चर्चा झालाय सगळ्यांची, ठरवतोय आम्ही.
अनेक मेळावे होत आहेत आपल्याकडून, परंतु उमेदवार अजूनही डिक्लेअर झालेला नाहीये.
नाही नाही, करतोय ना तो तुम्ही अगोदरच सांगितलेलं. असे कितीतरी उमेदवार आहेत ते अजून डिक्लेअर झाले नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कितीतरी, आपली 20 मेला इलेक्शन, एक महिना आहे.
पंचायत समिती सदस्य, विद्यमान बहुजन विकास आघाडीचे उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष.
ओके. ओके, तुमचं सरनेम काय म्हणाला?
पांडुरंग गोवालकर.
गोवारे. आणि
संतोष शांताराम बुकले. बुकले.
हं.
विष्णू कडव. विष्णू लक्ष्मण कडव.
लक्ष्मण
लक्ष्मण.
मग काय चर्चेअंती काही झालं? डिसिजन कधी आम्हाला मिळेल?
डिसिजन नेते घेणार आज.
माझा हसबंड.